नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कोल्हापुरात गळा दाबून भिंतीवर आपटून पत्नीचा खून करण्यात आला आहे अशी घटना समोर आलेली आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे याविषयीच आज आपण बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कोल्हापूर चाफोडी तारळे तालुका राधानगरी येथे कौटुंबिक वादातून मंगल पांडुरंग चरापले वय बेचाळीस यांचा पतीने गळा आवळून आणि भिंतीवर डोके आपटून खून केला. ही घटना सोमवारी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास चाफोडी येथील राहत्या घरात घडली. याबाबत राधानगरी पोलिसांनी संशयित हल्लेखोर पांडुरंग चरापले वय अठ्ठेचाळीस याला ताब्यात घेतले. सीपीआरच्या पोलीस चौकीतून मिळालेल्या माहितीनुसार चाफोडी येथे शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या चरापले दाम्पत्यास एक मुलगी आणि एक मुलगा आहे. मुलगी इंजिनियर असून ती सध्या पुणे येथे एका खाजगी कंपनीत नोकरी करते, तर मुलगा महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे. पांडुरंग आणि मंगल यांच्यात किरकोळ कारणावरून वादाचे प्रसंग कायम उद्भवत होते. सोमवारी सायंकाळी दोघेच घरी असताना त्यांच्यात वाद झाला. या वादातून पांडुरंग याने पत्नीचा गळा आवळून भिंतीवर डोके आपटले. या घटनेत मंगल गंभीर जखमी झाला. शेजाऱ्यांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी मंगल यांना गावातील रुग्णालयात दाखल करून त्यांच्या माहेरच्या नातेवाईकांना बोलावून घेतले. त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे पाहून डॉक्टरांनी सीपीआरमध्ये जाण्याचा सल्ला दिला. सीपीआरमध्ये पोहोचताच उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. दरम्यान पांडुरंग यांनी पत्नीला मारल्याची कबुली दिल्याने राधानगरी पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. पांडुरंग याने पत्नीला बाहेरच्या खोलीत आणून ठेवले होते. शेजाऱ्यांनी विचारणा केली असता ती माळ्यावरून पडल्याचे त्याने सांगितले. मात्र गळा दाबल्याचे व्रण पाहून मंगल यांच्या माहेरच्या नातेवाईकांनी विचारणा केल्यानंतर पतीने खुनाची कबुली दिली असे पोलिसांनी सांगितले आहे. पती पत्नीमधील किरकोळ वाद वगळता चरापले कुटुंबाचे सगळे काही सुरळीत होते. इंजिनियर मुलगी नोकरी करते, मुलगाही चांगले शिक्षण घेत आहे. अचानक घडलेल्या घटनेत मुलांची आई जीवानिशी गेली तर बाप कोठडीत गेला. त्यामुळे दोन्हीही मुले आता पोरकी झालेली आहेत. तरीही ही सुन्न करणारी घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या सी एम marathi न्यूजला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत सतर्क रहा, काळजी घ्या. धन्यवाद.